बालमित्रांनो, आपण आज घेणार आहोत कोणताही पाढा काही सेकंदामध्ये. तर पाढे म्हटलं की आपण आपल्या पाढे शक्यतो 10 ते 12पर्यंत सगळ्यांचेच पाठ असतात, परंतु 12, 13, 15, 16, 18, 20 असे मोठ्या मोठ्या संख्या वाढत जातील तसे पाढे येणं तोंडपाठ असणं अशक्य असतं. त्यासाठी आपल्याला पाढे कोणताही पाढा असू द्या, आपण काही सेकंदामध्ये सोडवायचा आहे. तो कसा कोणत्या ट्रिकने सोडवायचा आहे ते तुम्ही बघा, तुम्हाला शिकवतो मी. 35चा पाढा आपण करूया. पाचामध्ये 5 मिळवायचे 10, 10शी 0, हातच्याला 1, हातच्या द्यायचं इकडं. परत पाचामध्ये परत 5 मिळवले, हे शून्यामध्ये 5 मिळवले 5, ह्या पाचामध्ये परत 5 मिळवले 10शी 0, परत हातच्या आला. परत शून्यामध्ये 5 मिळवायचे 5 राहिले, 5 5 आले. परत पाचामध्ये परत 5 मिळवायचे 10, 0 आला, परत हातच्या आला. परत शून्यामध्ये 5 मिळवायचे 5, पाचामध्ये परत 5 मिळवले 10, 0 आला, परत हातच्या आला. परत शून्यामध्ये 5 मिळवायचे 5, परत पाचामध्ये परत 10, 5 10 मिळवायचे 10 झाले, 0 आला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता तीन या बाजूला पण तसंच करायचं आहे, 3 3 मिळवत जायचं आहे फक्त. तीनामध्ये 3 मिळवले आणि एक इथं हातच्या आहे बघा, 3 आणि 3 6 आणि 1 7. परत सातामध्ये 3 मिळवले 10 झाले, 10तून 10 10 असेलच. परत ह्या 10मध्ये 3 मिळवायचे 13 आणि हातच्या 1 14. बघा 14मध्ये परत 3 मिळवायचे 17, 17मध्ये परत 3 मिळवायचे 20, 20 आणि 1 हातला हातच्या 1 म्हणजे 22, 21, 21, 21मध्ये परत 3 मिळवायचे 22, 23, 24, 24, 24मध्ये परत 3 मिळवायचे 25, 26, 27, 27 आणि 1 28. परत 28मध्ये परत 3 मिळवायचे 29, 30, 31, 31मध्ये परत 3 मिळवायचे 32, 33, 34, 31 आणि 3 34 आणि 1 35.
आला का पाढा? बघा किती वेळात आपण केला बघा, लय ते 2-3 सेकंद झाले असतील. दुसरा पाढा आपण बघूया. आता आपण कुठला पाढा घेऊया, आपण 27चा घेऊया. ठीक आहे, 27. सातामध्ये 7 मिळवले किती? 14, 14शी 4, इथं हातच्या आला. परत चारामध्ये परत 7 मिळवले, 7 आणि 4 11, 11शी 1, परत हातच्या 1 आला. परत एकामध्ये परत 7 मिळवले 8, परत आठामध्ये परत 7 मिळवले 15, 15शी 5, हातच्या हातच्या आला इथं. परत पाचामध्ये परत 7 मिळवले, 7 आणि 5 12, 12शी 2, इथं हातच्या आला. परत दोनामध्ये परत 7 मिळवले 9 झाले. परत नवामध्ये परत 7 मिळवले, 9 7 16, इथं हातच्या दिला. डबल अंक आला की हातच्या द्यायचा. 6मध्ये परत 7 मिळवले, 6 6 12 13, 13 झाले, 13शी 3, तर हातच्या आला. 3त परत 7 मिळवले 10 झाले, 10शी 0, हातच्या आला. झालं, इथेपर्यंत समजलं? आता या बाजूला 2 2 मिळवत जायचे परत, 2 आणि 2 4, इथं एक हातच्या एक दिला आहे, 5 झाले. परत 5मध्ये 2 मिळवले 7, 7 आणि हातच्या 1 8, 8मध्ये परत 2 मिळवले 10, तर 10 लिहायचे. परत 10मध्ये परत 2 मिळवले 12, 12 आणि 1 13, 13मध्ये 2 मिळवले 14 15, 15 आणि 1 हातच्या 16, 16मध्ये परत 2 मिळवले 18, 18 आहे असं म्हणायचं. 18मध्ये परत 2 मिळवले 20, 20 आणि 1 21, 21मध्ये परत 2 मिळवले 22, 23 झाले, 23 आणि हातच्या 1, 24मध्ये परत 2 मिळवले 26 आणि हातच्या 1 27. झाला पाढा. अवघड काय आहे का बघा, एवढी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्राला सांगा ज्यांना पाड्याची भीती वाटते अशांना.